अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार आणि प्राजक्ता पाटील यांच्या लग्नाची आता सगळीकडे चर्चा होते. या लग्नाचे काही फोटो आता चांगलेच व्हायरल होत आहेत आणि अजित पवारांचा आणि रोहित पवारांचा झिंगाट डान्स सुद्धा आता चांगलाच व्हायरल होतोय. परंतु तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडला असेल, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रात आणि देशात एकही ठिकाण असं भेटलं नाही का की जिथे ते त्यांच्या मुलाचं लग्न लावू शकतील? त्यांना बहरीनमध्येच का लग्न लावावं लागलं? नेमकं बहरीनमध्ये असं काय आहे की अजित पवार यांच्या चिरंजीवांचं लग्न तिथे होतंय? नेमकं या गोष्टी काय आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. जर मित्रांनो तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल की अजित पवारांच्या मुलाचं लग्न बहरीनमध्येच का, आणि जर तुम्हालाही असं वाटत असेल त्यांना सामान्य लोकांना बोलवायचं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही जर तुम्ही आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. अर्थात अजित पवार किंवा पवार कुटुंबीय म्हणजे महाराष्ट्रामधलं राजकारणातलं हे एक सगळ्यात मोठं नाव आहे. आणि अशा वेळी महाराष्ट्रातील नेते, जसं आता सरकार जर यांचं असेल तर यांनी सरकारी शाळेमध्येच मुलांना शिकवलं पाहिजे, कारण ते सरकारचे आहेत ना. मग तुम्ही सरकारमध्ये राहतात परंतु सरकार ज्या गोष्टी करतंय त्याच्यावर तुमचा भरोसा नाही.